आणि त्यांनी महाराष्ट्र राज्याच्या विकासासाठी एक प्रकारे एखाद्या व्यक्ती जो ध्यास घेतो एखाद्या विषयाचा, तसं त्यांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी ते काम करत होते आणि केला त्यांनी. त्यानंतर ते दिल्लीला गेले, लोकसभेचे अध्यक्षही झाले, तिथेही त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. जसे ते राजकारणात सक्रिय होते, मोठमोठ्या पदावर कार्यरत होते, कार्यकुशल सर, आपल्या व्यवसायातही त्यांनी प्रभाव टाकला आणि आपला व्यवसायही वाढवला. एका बाजूला उद्योजक आणि दुसऱ्या बाजूला राजकारणी विविध पदावर याची उत्तम सांगड त्यांनी आपल्या जीवनात घालून आमच्यासारख्या तेव्हा त्यांच्या सोबत आम्ही तरुण म्हणून वावरत असताना आम्हाला वेगळा आदर्श आणि शिकवण त्यांनी आम्हाला त्यांनी दिली. मला माझं आणि त्यांचं अतिशय सख्य चांगलं होतं. त्यांच्या मंत्रिमंडळात अगदी बहुतेक पदं सुरुवातीला डेअरी, ॲनिमल हजबंडरीपासून महसूल अशी अनेक खात खातं मला दिली गेली आणि वेगवेगळ्या वेळेला मार्गदर्शन ते करायचे. सरांना अशी एक